तिनका तिनका था हमने सवारा, अपनी वो माटी और घर बारा.
हां, महादेव घोरसड पाटील, मी इथून Balewadi तून इथून बोलतो. कारण की अमोलदाचं एकदम नंबर एक काम आहे. कारण की इथं इतके मच्छराचे इतकं इतकं प्रकरण वाढलेलं आहे. कारण की आता माझे दोन मुलं इतके ताप आणि हे पूर्ण इतकं इतकं तापीचा इतकं हे प्रश्न आहे एवढा मोठा की फक्त अमोलदादानं एवढे भारी काम केले आजपर्यंत की कशामध्येच अडचण नाही. पाण्यामध्ये म्हणा, मच्छराच्या याच्यामध्ये म्हणा, काही त्यांच्यापासून आपल्याला काही अडचण नाही. बिलकुल एकदम भारी काम केलेलं आहे अमोलदादानं. आणि अमोलदादाला एकदम मी तर म्हणतो ना, एकदम एकदम आपल्यापासून एकदम 1001% अमोलदादासाठी आपण आहे तोपर्यंत इथं Balewadi त जोपर्यंत आहे तोपर्यंत अमोलदादासाठी आपण सगळे सहकारी जे माझे मित्र कंपनी हे सगळे टोटल ते पूर्ण अमोलदादासाठी आपण पूर्ण हे करू शकतो.
गगन कहे विजय भव.